तर आपल्याला जायचं आहे तिथे. ते बघा, एक रेड कलरचा रोपवे येतोय इकडे. बघा, एक रेड कलरचा येतोय आणि ब्लू कलरचा जातोय. पुढे गेला, पुढे गेला, blue, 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 blue.
Bye bye Prithvi, bye Bharat. किती सुंदर वाटत आहे माहोल. बाय सबको, बाय बाय. मला पण व्हिडिओ ना.
Right. नाही बाबा, don't feel like this. Enjoy. Mahadev, Mahadev, Har Har Mahadev.
Wow, हे बघ, हे बघ, हे बघ. Wow, so nice. Wow, so nice. हे बघ, हे बघ. वाव. वाव. हे दे.
तिला कसं तरी होतं. मला ना कानात कसं तरी होतं. हा काय विचार करत असेल? राहू दे, राहू दे, राहू दे.
बघ दादा, किती शांत बसला.
पोहोचलो, पोहोचलो.
झालं पण आपण पोहोचलो पण. पोहोचलो पण आपण. थांब रे.
थकलो. हे बघा, इथे आम्ही किल्ल्याच्या माहितीसाठी गाईड ठरवले आहे. ते आपल्याला किल्ल्याची माहिती देते. हा, बोल मम्मी. चलो. निसर्गाच्या सानिध्यात सुंदर असा किल्ला.
जय
जय भवानी.
महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत मी तुमच्या ग्रुपचे किल्ले रायगडावरती सहर्ष स्वागत करतो. साहेब, माझं नाव सखाराम. तुम्ही येताना रायगड रोपवेने वरती आलात. गडाची मागची बाजू आहे आणि गडाची पुढची बाजू, जिथून लोक गडावरती पायी चढून वरती येतात, ती गडाची पुढची बाजू आहे. रायगड किल्ल्याला टोटली 2000 पायऱ्या आहेत. पायीवरती यायचं म्हटलं तर कमीत कमी 2 तास लागतात. पण साहेब, रायगडला चार टोकं आहेत. पूर्वेला भवानी कडा, पश्चिमेला हिरकणी बुरुज, दक्षिणेला वाघ दरवाजा, उत्तरेला टकमक टोक. आणि हा मधला परिसर 1200 एकरचा आहे. म्हणजे हा गड पूर्ण पाहायचं म्हटलं साहेब, 2 दिवस कमी पडतात. फार मोठा गड आहे. 2 दिवसामध्ये गडावरती आपण 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या आणि 300 इमारती पाहू शकतो. रायगड ही आपल्या राजांची दुसरी राजधानी आहे. महाराजांची पहिली राजधानी राजगड हा पुण्यामध्ये येतो. या गडाची राजधानी म्हणून निवड का केली? हा रायगड एकमेव असा डोंगर आहे. गडाचा पायी मार्ग सोडला तर गडाला कुठेही तटबंदीची जरूरत नाही. शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला चंद्रराव मोऱ्यांकडून 15 मे 1656 मध्ये. 1656 ते 1670 पर्यंत रायगडाचं बांधकाम केलं. बांधकाम करणारे महाराजांचे आर्किटेक्ट होते, त्यांचं नाव होतं हिरोजी इंदुलकर. या रायगडाचं बांधकाम चालू असताना शिवाजी महाराज रायगडावरती नव्हते. गडाच्या बांधकामासाठी पैसे नाही.
हिरोजीने काय केलं, स्वतःचा वाडा जमीन विकलं, रायगडावरती आल्या एका झोपडीमध्ये राहिले. वाडा जमीन विकून जो काय पैसा मिळाला होता त्यामध्ये गडाचं बांधकाम केलं होतं.
त्या पायरीवर बसतो आम्ही तोपर्यंत.
आता सर आपण हा जेवढा गड पाहणार ना पूर्ण उद्ध्वस्त पाहणार. याच्यावर होतं लाकडी होती. मग छत्रपती शिवरायांच्या 8 राण्या होत्या. राजाने 8 राण्या काय केलं होतं, राजांना स्वराज्य स्थापन करायचं होतं. महाराजांची पहिली राणी सहीबाई, त्यांचं राजगडावरती निधन झालं आणि पुतळाबाई खाली राहायच्या. उरलेल्या 6 राण्या रायगडावरती राहायच्या. या दरवाजामध्ये एक दरवाजा असं म्हणतात. आता आपण एक एक पॉईंट हो सर, गाईड पाहिजे का? गाईड या. हे गोटा कोणता कुठे सांगा. आता आपण सर ज्या ठिकाणी उभे आहोत ना ते राण्यांचे महल आहेत. एका राणीसाठी एक महल होता, राणीमध्ये 6 महल होते.
हो.
हा, या रायगडावरती 6 राण्या राहायच्या. मग 6 राण्यांचे 6 महल रायगडावरती आहेत. हे समोर त्यांचा सगुणा, काशी, सई, स्वैरा, सकवार, सगुणा, काशी, लक्ष्मी, पुत्रा आणि गुणवंत अशा 8 राण्या होत्या.
एक मिनिट सई.
म्हणजे सईबाईंना संभाजी आणि स्वैराबाईंना राजाराम. राजांना 2 मुलं होती, बाकीच्या राण्यांना मुली होत्या. हे दगडाचं बांधकाम महाराजांच्या काळामध्ये, हे पेशव्यांच्या नंतर, पेशव्यांच्या काळामध्ये. साहेब आपल्याला प्रश्न पडतो की रायगडाचं बांधकाम
हे वाली रूम, हे वाली कोणाची रूम आहे?
कोणती राणी कोणत्या महालात राहत होती हे नाही सांगता येणार.
काढू ना.
प्रत्येक राणी महालासमोर प्रत्येक एक एक चौथऱ्या ओटा कोणता तुम्ही हे 6 चौथऱ्या आहेत. या राण्यांच्या दासी होत्या, सेवक मंडळ, त्यांना इथे बसण्यासाठी राहण्यासाठी नंतर निराजी रावजी रघुनाथ पंडित या ठिकाणी राहतात. म्हणजे महाराजांच्या ताब्यामध्ये गाव किल्ले गड होते, त्यांचं कामकाज यांच्याकडे असायचं. एका लाईनीमध्ये 3 खड्डे आहेत. त्या पहिल्याची खोली 22 फूट आहे, पुढचा 20 फूट, त्याच्या पुढचा 15 फूट. त्यांना घोड्यांचं कोठार म्हणतात. साईड आहे. याची प्रतिकृती पाहून इंग्रजांनी मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया तयार केला. या नगरखान्यापासून सिंहासनापर्यंत हे जे मधलं अंतर आहे हे 200 फुटाचं अंतर आहे. म्हणजे महाराजांच्या काळामध्ये माईक व्यवस्था नव्हती. राजे भाषण करत असले तरी चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला जायचं. इथून जरी कोणी खुजबुजलं <clears throat> राजाने इथपर्यंत ऐकायला यायचं. आजही शांत आवाजामध्ये बोललं तरी ऐकायला जातं. इथे समोर आपल्या महाराजांचं सिंहासन आहे, राजांची बसण्याची जागा. आता मात्र सिंहासन हे पंचधातूचं आहे, 5 धातूपासून बनवलेलं. त्याची स्थापना 1985 मध्ये झाली. भारताचे 7वे राष्ट्रपती होते डॉक्टर ज्ञानी जैल सिंग यांनी सिंहासन बसवलं. त्यामध्ये जी मूर्ती आहे ती 6 जून 2009 मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती बसवली. असं पूर्वी 32 मन सोन्याचं सिंहासन होतं, 1280 किलोचं. हा राजांचा दरबार आहे. इथे महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. तुम्ही राज्याभिषेकाचा फोटो पाहिले ना, पोस्टर, ते पहा, एक पांढरे व्यक्ती राजांना स्वतःची कॅप करून आणि जिजामाता राजाराम महाराज आणि गागा भट्ट उपस्थित होते. महाराज नेहमीप्रमाणे पहाटे 5 वाजता जगदीश्वराचे दर्शन घेऊन आल्यानंतर नगारखान्यासमोर 2 हत्ती 2 घोडे सजवले होते. महाराज दरबारामध्ये आले, राजांचं अंतःकरण भरून आलं, कारण ज्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी प्राण दिलेली माणसं राजांना दरबारामध्ये कुठेच पाहायला दिसत नव्हती. सिंहासनाच्या पायऱ्या चढत असताना शिवाजी महाराज जिजामातांना नक्कीच म्हणाले असतील की आऊ साहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो तानाजी मालुसरे, म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारा ताना. दुसरी पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी पावन खिंड लढवली. म्हणजे जोपर्यंत महाराज गडावरती पोहोचत नाहीत, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तिसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर आणि चौथी पायरी चढतो मुरारबाजी.
महाराज सिंहासनावरती जातात, समोर गुलफजदाराने गर्जना केली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की अशा प्रकारे राजांचा राजा इंग्रज गडावरती पायी चढून वरती आला होता.
जय.
गडावरती आला आणि गेट समोर त्याने दोन हत्तींना पाहिजे.
हो, पाऊस येतोय, पटकन चला.
घोड्यावरती बसून खरेदी करायची. बाजारपेठेतून सरळ रस्ता समाधीला जातो. तुम्हाला समाधीला जायचं अर्धा पाऊण तास जाईल. मी माहिती देतो, फक्त दर्शन घेऊन तुम्ही या. तिथे जे मंदिर आहे ते जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं महादेवाचं. तुम्ही मंदिराची रचना पाहिली ना, ते मस्जिद सारखं जाणवतं. राजाने पूर्वी एक आयडिया केली होती, या गडावरती मुघल आले तर त्याची तोडफोड करू नये, त्यांना वाटलं पाहिजे आपलं मंदिर आहे, लांबून नमस्कार करून ते परत पाठीमागे गेले पाहिजे, म्हणून मंदिराची रचना केली. मंदिराच्या पुढे गेट आहे, गेटचं नाव आहे नगरखाना. एका पायरीवरती एक नाव आहे मोडी लिपीमध्ये, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी गडाचे 14 वर्ष बांधकाम केलं. जेव्हा राजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी महाराजांनी हिरोजीने विचारलं की हिरोजी, तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? हिरोजी म्हणते की राजा, आम्हाला काही बक्षीस नको. तुम्ही ज्या ज्यावेळी जगदीश्वराच्या दर्शनाला याल तर तुमचं पहिलं पाऊल ज्या पायरीवरती पडेल तिथे फक्त मला नाव सांगायचं. तिथे आपल्या महाराजांची समाधी पण आहे. राजांचं निधन झालं तर त्यांना अग्नी देण्यासाठी तिथपर्यंत नेलं. राजांच्या समाधीच्या पाठीमागे वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. कुत्र्यावरून आता वाद चालू आहे. काही लोक बोलतात की महाराजांचा कुत्रा होता, काही जण म्हणतात त्यांचा होता की नव्हता शब्द नाही. त्याचा इतिहास म्हणतात की त्यांनी राजांच्या तर्फे उडी मारली, त्या वाघ्याच्या कुत्रा त्या ठिकाणी समाधी आहे. तर तुम्ही जगदीश्वराचं दर्शन घ्या, राजांच्या समाधीपर्यंत नतमस्तक व्हा. आणि त्यानंतर इथून डायरेक्ट तुम्ही रोपवेला या.
इथून रोपवे आहे वापस.
तिकडे तोफखाना, त्या तोफखाना त्या साईडला आहे. तिकडे सरळ स्लोप आहे खाली, एक साईड सुरू.
आपण मागच्या दरवाजाने आलोय ना.
ये.
महाराजांची समाधी.
नाही अजून मला खड्ड्यात.
अरे जबरदस्त आहे ना तो.
बापरे.
गडावरून खाली उतरायला पुन्हा रोपवेनी
मस्त ट्रॅव्हल करायला.
चालून चालून पूर्ण पायाची वाट लागली, पण वर पहाडावर गडावर येऊन खूप समाधान वाटत आहे.
खूप चांगलं वाटलं.
खूप समाधान. महाराजांचे दर्शन झाले.
सर्व पॉईंट बघून झाले. आता मी तुम्हाला सगळे दाखवू नाही शकत, व्हिडिओमध्ये सांगू नाही शकत, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. हे बघा महाराजांची समाधी. आता आम्ही निघालो. चला, रोपवेकडे जायसाठी आणखी वेळ लागेल. बाकी व्हिडिओ मी तिथे दाखवते. बाय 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 कर Bhumi.
Bye all of you.
Ajay Dubey, पृथ्वीने सांगितलं.